माझ्या, जळत आहेत स्वप्नांचे दिवे डोळ्यात माझ्या. आणि मला नाचायचे नाहीच तालावर कुणाच्या, मला नाचायचे नाहीच तालावर कुणाच्या, उगाच घुंगरू बांधू नका पायात माझ्या. मला नाचायचे नाहीच तालावर कुणाच्या, उगाच घुंगरू बांधू नका पायात माझ्या. आणि एक शेती मातीचा शेर ऐकू तुम्हाला, चांगला शेर आहे. असावी रात्र एखादी जीवाच्या आत माझ्या, जळत आहेत स्वप्नांचे दिवे डोळ्यात माझ्या. आणि जमू शकणार रोपांना आता मातीत रुजणे, जमू शकणार रोपांना आता मातीत रुजणे, नभाने कार्यशाळा घेतली शेतात माझ्या.
वा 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 वा, मुकरार मुकरार.
की जमू शकणार रोपांना आता मातीत रुजणे, नभाने कार्यशाळा घेतली शेतात माझ्या. आणि एक मतला असंही आहे की वाट्यास गंध आला जर जीवनाबरोबर, वाट्यास गंध आला जर जीवनाबरोबर, येते प्रचंड दडपण बागेतल्या फुलांवर. आणि दुःखे गिळायला तो बाहेर येत असतो, दुःखे गिळायला तो बाहेर येत असतो, पाडून ठेवला मी हृदयात एक अजगर. आणि अस्तित्व दुःखे गिळायला तो बाहेर येत असतो. ते वैकू सर म्हणतात तसे की टाळ्या वाजवले की डिस्टर्ब, मला पण तसंच होतं मी खरं सांगतो तुम्हाला की जरा असं मी पण थोडा कन्फ्युज होऊन जातो की दुःखे गिळायला तो बाहेर येत असतो, पाडून ठेवला मी हृदयात एक अजगर. आणि अस्तित्व सागराचे टिकणे कठीण आहे, अस्तित्व सागराचे टिकणे कठीण आहे, माझ्यातला अगस्ती केव्हा तहानला तर.
वा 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 वा.
खूप खूप धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
वा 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 वा.
काय शेर होता बा, विसरलो आता.
दुःखे.
की अस्तित्व सागराचे टिकणे कठीण आहे, माझ्यातला अगस्ती केव्हा तहानला तर. आणि एक मतला असंही आहे की तुला कुठल्या प्रमाणाची गरज नव्हती, तुला कुठल्या प्रमाणाची गरज नव्हती, स्वतःला सिद्ध करण्याची गरज नव्हती. आणि स्थिती माझ्या पुढे इतकी बिकट होती, मला गळफास घेण्याची गरज नव्हती. मी जरा भावूक झालो की स्थिती माझ्या पुढे इतकी बिकट होती, मला गळफास घेण्याची गरज नव्हती. आणि तसाही या दरीवर जीव जडलेला, तसाही या दरीवर जीव जडलेला, उगाच तो ढकलण्याची गरज नव्हती.
मुकर्रर, मुकर्रर.
खूप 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 धन्यवाद.
मुकर्रर, मुकर्रर, मुकर्रर.
धन्यवाद, धन्यवाद.
मुकर्रर.
की तसाही या दरीवर जीव जडलेला, उगाच तू ढकलण्याची गरज नव्हती. आणि बस गझल पेश करतो की माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही मी कास्तकार नाही. माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही मी कास्तकार नाही. आणि विस्तार फक्त माझा यानेच शक्य झाला, विस्तार फक्त माझा यानेच शक्य झाला, मी संकुचित कधीही केला विचार नाही.
वा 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 वा.
खूप खूप धन्यवाद. आणि विस्तार फक्त माझा यानेच शक्य झाला, मी संकुचित कधीही केला विचार नाही. आणि नितीनदा, येईल का दऱ्या आपल्याला, येईल का दऱ्यांचा अंदाज आपल्याला, या जीवनात आला जर चढ उतार नाही. माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही नाही. आणि मी फार सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहो आणि कंपनीमध्ये काम करतो आणि तसे बी सर्व नोकरदार वर्गाची एक खंत मांडण्याचा प्रयत्न केला मी की माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही मी कास्तकार नाही. आणि वाढीव वेतनाची आशा मनात आहे, वाढीव वेतनाची आशा मनात आहे, होतील पूर्ण गरजा इतका पगार नाही. आणि आयुष्य पूर्ण माझे यानेच खर्च झाले, व्यवहार जीवनाशी केला उदार नाही. आणि पक्षी बनून इच्छा घेते गगन भरारी, पक्षी बनून इच्छा घेते गगन भरारी, घरट्यात काळजाच्या बहुधा बहार नाही. आणि या गझलचा शेवटचा शेर घेतो आणि तुमचे प्रेमपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो की माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही मी कास्तकार नाही.
वा वा. इर्शाद.
आणि मी थांबू कशाला ही वाटचाल माझी, मी थांबू कशाला ही वाटचाल माझी, हे काळचक्र देवा जर थांबणार नाही.
क्या बात.
माझ्याकडे भलेही माझे शिवार नाही, समजू नका तरीही मी कास्तकार नाही.
वा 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 वा.
सतीश दादा, सतीश भाऊंचा एक पक्षीकार सतीश सती.
दगडूदादांनी सांगितलंय, सतीश दराडे नंतर पुन्हा एक सतीश आपल्याकडे आहे, आलाय.
वा वा वा.
आणि त्यांचा एक पक्षी हा गझल संग्रह प्रत्येकाने वाचावा, खरंच असा आहे. त्यातला एकूण एक शेर जे ते जगले तेच त्यांनी मांडलंय. अतिशय गरीब परिस्थिती की त्यांना जेवायची दोन वेळेची सुद्धा सोय नाही, अशा परिस्थितीत पुण्यात येऊन स्वतःचं कुटुंबाचं पोट स्वतः भरणे, परिवार सांभाळणे, एवढ्या यातनं ते गझलेत, म्हणजे त्यांच्यासाठी हॅट्स ऑफ. सतीश भाऊ म्हणजे सतीश भाऊच. खूप धन्यवाद. आता आपला मुशायरा या वळणावर आला आहे की गझल काय आहे, कशी येते, कुठून येते, हृदयातून येते. दर्द जब हश्र जगाए तो गझल होती है, दर्द जब हश्र जगाए तो गझल होती है, आह जब राह न पाए तो गझल होती है. वाह पासून आह पर्यंतचा हा प्रवास.